प्रश्न पहिला, छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी कोणत्या किल्ल्यावर आहे? यासाठी तुमचे पर्याय आहेत: पर्याय क्रमांक ए प्रबळगड, पर्याय क्रमांक बी रायगड, पर्याय क्रमांक सी लोहगड आणि पर्याय क्रमांक डी सज्जनगड. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय क्रमांक बी रायगड. प्रश्न क्रमांक 2, कोणता प्राणी जन्मानंतर 2 महिने झोपतो? यासाठी पर्याय आहेत ए हत्ती, बी अस्वल, सी वाघ आणि डी हरिण. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे बी अस्वल. प्रश्न क्रमांक 3, कोणते शहर एका दिवसासाठी भारताची राजधानी बनले होते? आणि यासाठी ऑप्शन आहेत option A Allahabad, option B Kolkata, option C Mumbai आणि ऑप्शन डी अहमदाबाद. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे ऑप्शन ए अलाहाबाद. प्रश्न क्रमांक 4, भारतातील पहिला पंचतारांकित हॉटेल कोणते आहे? आणि यासाठी पर्याय आहे पर्याय ए रॉयल बेंगाल हॉटेल, पर्याय बी ओबेरॉय हॉटेल, पर्याय सी मराठा हॉटेल आणि पर्याय डी ताज हॉटेल. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय डी ताज हॉटेल. प्रश्न क्रमांक 5, खालीलपैकी सर्वात जुना देश कोणता आहे? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए कॅनडा, पर्याय बी भारत, पर्याय सी इजिप्त आणि पर्याय डी चीन. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी इजिप्त. प्रश्न क्रमांक 6, अशोक चक्रात किती रेषा असतात? यासाठी पर्याय आहेत पर्याय ए 12, पर्याय बी 24, पर्याय सी 28 आणि पर्याय डी 26. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय बी 24. प्रश्न क्रमांक 7, कोणता प्राणी 3 वर्षापर्यंत झोपू शकतो? आणि या प्रश्नासाठी पर्याय आहेत पर्याय ए गोगलगाय, पर्याय बी अस्वल, पर्याय सी मच्छर आणि पर्याय डी कासव. आणि या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय ए गोगलगाय.
प्रश्न क्रमांक 8, गरिबांचे सफरचंद कोणत्या फळाला म्हणतात? आणि यासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए आंबा, पर्याय बी संत्रा, पर्याय सी पेरू आणि पर्याय डी चिकू. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी पेरू. प्रश्न क्रमांक 9, कोणत्या देशाच्या नोटांवर गणपतीचे चित्र आहे? आणि यासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए जकार्ता, पर्याय बी चिली, पर्याय सी इंडोनेशिया आणि पर्याय डी म्यानमार. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी इंडोनेशिया. आणि यानंतर प्रश्न क्रमांक 10, गाय कोणत्या देशाचा राष्ट्रीय प्राणी आहे? आणि या प्रश्नासाठी तुमचे पर्याय आहेत पर्याय ए भारत, पर्याय बी बांगलादेश, पर्याय सी नेपाळ आणि पर्याय डी श्रीलंका. या प्रश्नाचे अचूक उत्तर आहे पर्याय सी नेपाळ. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.